Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, वसई विरार महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल information आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. सो ऑनलाईन बॅचमध्ये तुम्हाला जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर अवेलेबल असणार आहेत, पण दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी. तसेच तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे सब्जेक्ट वीक असणार आहेत त्या रिगार्डिंग पण ते तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करणार आहेत. सो बघा, या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही इन्क्वायरी असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. तसेच बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे त्या एक्झामशी रिलेटेड तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला बॅच सोबत अवेलेबल होणार आहेत. सो या रिगार्डिंग पण तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमच्या काही डाऊट असतील, इन्क्वायरीज असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वसई विरारमध्ये जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे महानगरपालिकेमध्ये वेकन्सीजसाठी, त्या रिगार्डिंग डिटेल information जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो यामध्ये बघा, वसई विरार महानगरपालिका पहा, यामध्ये जे काही रिक्त जागा आहेत ग्रुप ए, बी, सी आणि डी या रिगार्डिंग जे काही आहे त्या रिगार्डिंग जी आर जो आहे तो अवेलेबल झालेला आहे. सो त्यामध्ये बघा कोणत्या कोणत्या पोस्टसाठी असणार आहेत वेकन्सीज. तर बघा, यामध्ये औषध निर्माता म्हणजेच फार्मसिस्ट या पोस्टसाठी दोन वेकन्सीज असणार आहेत. तसेच A N M J N M साठी चांगल्या वेकन्सीज आहेत. सो स्टाफ नर्स नर्स च्या ज्या आहेत त्या एकशे बारा जागा अवेलेबल असणार आहेत आणि ए एन एम साठी ज्या जागा आहेत त्या एकशे तेवीस इतक्या जागा यामध्ये वेकन्सीज असणार आहेत. ठीक आहे. सो बघा, यामध्ये A N M J N M साठी किती वेकन्सीज आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तसेच बघा, आणखी कोणत्या कोणत्या वेकन्सीज असणार आहेत तर याच्यामध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन तसेच लॅबोरेटरी सुपरिटेंडंट, लॅबोरेटरी टेक्निशियनच्या पण पोस्ट असणार आहेत. बाकी बघ, आणि आपण पाहिलं की लॅबोरेटरी सुपरिटेंडंट, लॅबोरेटरी असिस्टंट तसेच फार्मसिस्ट आणि ए एन एम जे एन एमच्या ज्या वेकन्सी आहेत त्या या वसई विरार महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. त्या रिगार्डिंग जो जी आर आहे तो आपण डिटेल पाहिलेला आहे. सो बघा, त्या रिगार्डिंग जो काही सिलेबस असणार आहे, तुमचा पेपर पॅटर्न असणार आहे, तसेच सिलेबसमध्ये टेक्निकल सब्जेक्ट कोणते आहेत, नॉन टेक्निकल सब्जेक्ट कोणते आहेत, या रिगार्डिंग जी डिटेल information आहे ती तुम्हाला तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे बघा, हा जो जी आर आलेला आहे त्या अकॉर्डिंगली जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की पहा. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की सिलेबस जे एन एम आणि ए एन एमसाठी कोणता असणार आहे आणि कोणते टेक्निकल सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. सो बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एमसाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि जर तुम्ही बॅच परचेस केली तर तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये वेकन्सीज आलेल्या आहेत आणि त्यामध्ये A N M, J N M असेल, स्टाफ नर्स असेल, नर्सिंग ऑफिसर आहे, तसेच फार्मसी ऑफिसर असतील, यासाठी बॅचेस अवेलेबल झालेले आहेत. सो अकॅडमीमध्ये पण या बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग पण तुम्ही कोणतीही बॅच जॉईन केली तर त्या बॅचच्या रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो जर काही तुमचे डाऊट असतील बॅच रिगार्डिंग तरीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.